महापालिका मिळकतकर वसुलीसाठी मिळकतकर विभागाची शहरात विविध ठिकाणी धडक कारवाई मोहीम राबवण्यात येत असून मुरारजी पेठ येथील रिलायन्स कंपनीचे एक टॉवर सील करण्यात आले आहे. त्याचबरोबर गोल्डफिंच पेठेतील 2 गाळे सील करून पाणीपुरवठा खंडित करण्याची कारवाई केली आहे. दरम्यान दिवसभरात 1,94,50,333 रुपये कर जमा झाला आहे. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर या माध्यमातून विविध पथकांद्वारे थकबाकीदारांच्या मिळकती सीलबंद आणि जप्ती कारवाईची मोहीम राबवण्यात येत आहे. यासाठी 100 कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. मुरारजी पेठ येथील 2,03,250 रुपये इतक्या थकबाकीपोटी रिलायन्स इन्फोकॉम टॉवर सील करण्यात आला. तसेच गोल्डफिंच पेठेतील सिद्धेश्वर इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड या मिळकतीचे 9,42,626 रुपये थकबाकीपोटी 2 गाळे सील करून पाणीपुरवठा खंडित करण्यात आला आहे. दरम्यान आज दिवसभरात 1,94,50,333 रुपये कर भरणामध्ये इतर दिवसांच्या तुलनेत आज वाढ झाल्याचे दिसून येते. महापालिका मिळकत कर अभय योजनेतून आजपर्यंत एकूण 20 कोटी 80 लाख रुपये महापालिका तिजोरीत जमा झाले आहेत. शहरात कारवाईची मोहीम करसंकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर, सहाय्यक करसंकलन अधिकारी प्रदीप करणकोट, श्रीनिवास लिंगराज, चन्नप्पा म्हेत्रे, विजयकुमार कर्ली, नितीन परदेशी, अमोल पवार, जयवंत फुटाणे, दिलीप भोसले, वसुली लिपिक इंगवले यांच्या पथकाकडून राबवण्यात आली.